शेतकरी बांधवांनो, आता सध्या ज्वारीची कापणी सुरू आहे आणि कापणी करत असताना असे कणीस जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत असतील. तर हे जे कणीस आहेत तर हे इकडं जे आहे ते ही बिया व्यवस्थित डेव्हलप झालेले आहेत, पण बाजूला जर बघितलं तर हे सगळे जे आहेत असे शंकूसारखे किंवा कोणासारखे असे हे त्रिकोणी असे हे बिया दिसतात. या ज्या आहेत त्या व्यवस्थित न उगवलेल्या, त्या जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने ही काळी पावडर जी आहे ते त्याच्यामध्ये सापडते. तर हे जे <clears throat> कणीस आहेत तर ते आपण आपल्या म्हणजे ज्वारीच्या ह्या ढिगामध्ये मळणीसाठी घेऊ नयेत, अन्यथा ज्यावेळेस हे सगळं मटेरियल जे आहे ते असे कानीग्रस्त जे बिया आहेत त्या जर तशाच आपल्या ज्वारीसोबत आल्या तर आपल्या ज्वारीची क्वालिटी जी आहे ते रिड्यूस होते किंवा तिथं पीठ जे आहे ते आपलं काळसर रंगाचं होण्याची शक्यता असते. म्हणून ही काळजी जी आहे ते घेणं गरजेचं आहे. आणि दुसरा विषय, हे जे आहे कानीग्रस्त कणसं तर हे शेतामध्ये इस्तता न टाकता हे शेताच्या बाहेर जाळून टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढील वर्षी अशा प्रकारचा प्रादुर्भाव इथं जर आपण ज्वारी घेणार असेल तर तिथं होणार नाही. त्याच्यामुळे ही दक्षता घेणं गरजेचं आहे. तसं आता हे शेतकरी महोदय हे बाजूला काढतायत आणि नंतर नष्ट करणार आहे.